दुसऱ्या मजल्यावरील घरात लाद्या बसवण्याचे काम सुरू असताना स्लॅब कोसळल्याची घटना नवी मुंबईतील वाशी सेक्टर एकोणतीस येथील सुदामा सोसायटीत शुक्रवारी दुपारी घडली. यामध्ये पहिल्या मजल्यावरील कुटुंब थोडक्यात बचावले. छताचे प्लास्टर कोसळत असताना लाद्या बसवण्यासाठी त्यावर मोठ्या प्रमाणात बांधकाम साहित्यांचा भार पडल्याने ही दुर्घटना घडली. या इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या जी पी कांची यांच्या घरात डागडुजीचे काम सुरू होते. ही इमारत मोडकळीस आली असून अनेक ठिकाणी छताचे प्लास्टर कोसळून आतील सळ्या बाहेर आल्या आहेत. अशा अवस्थेत दुसऱ्या मजल्यावर दुरुस्ती काम हाती घेऊन लाद्या बसवण्याचे काम सुरू होते. यासाठी हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात डेब्रिज व वाळू गोणीत भरून ठेवण्यात आले होते. या दरम्यान फ्लोरिंगवरील लादी बसवताना तसेच कामाच्या हादऱ्यामुळे स्लॅब कोसळला. यावेळी पहिल्या मजल्यावरील रुमा विश्वास यांच्या घरातील व्यक्ती बाहेर असल्याने कोणाला दुखापत झाली नाही. मात्र या दुर्घटनेमुळे दोन्ही घरांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या वाशी अग्निशमन दलासह महापालिकेचे शहर अभियंता संजय देसाई, शिरीष आरदवाड, उपायुक्त चंद्रकांत तायडे, उपायुक्त सोमनाथ पोटरे आदींनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. मात्र या दुर्घटनेमुळे या इमारतीमध्ये सुरू असलेल्या दुरुस्ती कामाला परवानगी देण्यात आली होती का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.